बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
राष्ट्रीय बंजारा सेनेच्या वतीने आमदार बबनराव लोणीकर आणि आमदार अर्जुन खोतकर यांचे आभार मानून त्यांचा सत्कार करण्यात आला. याबाबत सविस्तर असे की, बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठीच्या ज्वलंत प्रश्नावर नागपूर येथे नुकत्याच संपन्न झालेल्या हिवाळी अधिवेशनात तारांकित प्रश्नांवर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधून मंठा परतूर विधानसभेचे आमदार बबनराव लोणीकर तसेच जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी बंजारा समाजाची बाजू लावून धरत आवाज उठविला आणि लवकरात लवकर बंजारा समाजाला एस टी आरक्षण देऊन बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी निर्णायक पाऊल उचलावे अशा प्रकारची मागणी त्यांनी यावेळी केली. त्याबद्दल राष्ट्रीय बंजारा सेनेच्या वतीने आमदार बबनराव लोणीकर आणि आमदार अर्जुन खोतकर यांचे आभार मानून त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड, प्रभारी प्रदेशाध्यक्ष राजेश नायक आडे, मराठवाडा युवा अध्यक्ष ऋषी राठोड, मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख श्रावण राठोड, तालुका उपाध्यक्ष एकनाथ राठोड, संभाजीनगर युवा उपाध्यक्ष साईनाथ चव्हाण, ज्ञानेश्वर राठोड तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN news साठी श्रावण राठोड, jalana.
हैदराबाद गॅजेटचं जे आर निघाला आणि त्या जे आराचा धागा धरून भाऊनी जो जालना जि अधिवेशनामध्येच नव्हे तर जालना जिल्ह्याच्या जेव्हा जेव्हा मेळावे झाले, जेव्हा जेव्हा आधी हे झाले, लोकांनी समोर आले, त्यावेळेस भाऊनी जो प्रश्न मांडला आहे बंजारा समाजासाठी, भाऊ ओबीसी समाजासाठी जेवढं त्यांनी ताकद लावली तेवढीच बंजारा समाजासाठी आणि धनगर समाजासाठी लावलेली आहे. आणि भाऊ तुम्ही ज्या कामामध्ये हात घातला तो काम ते त्या मातीचं सोनं केलेलंच आहे. तुम्ही आरक्षण मिळवूनच देसाल अशी मी अपेक्षाच नाही तर ठाम सांगते की भाऊ आरक्षण मिळवूनच हे देतील आणि बंजारा समाज नेहमी तुमच्या पाठीशी आहे, असणार आणि इथून पुढेही तुमच्यासोबत असणार नेहमी.
बंजारा समाजाच्या वतीनं उपोषण झालं. या उपोषणाला मी प्रत्यक्ष भेट दिली, लेखी पत्र दिलं, शिफारस केली आणि उपोषणकर्त्यांना विनंती केली उपोषण सोडा. ते उपोषण सोडलं नाही तरी मी त्यांना शब्द दिला होता की तुमचा प्रश्न मी विधानसभेत मांडेन. जालन्यात अभूतपूर्व अशा प्रकारचा मोर्चा निघाला. एक लाखापेक्षा जास्त बंजारा समाज महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जालन्यामध्ये आला आणि समाजाच्या जे काही आक्रमकता होती, समाजाची जी काही मागणी होती, हैदराबाद गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाला एस टी मध्ये सवलती मिळाव्यात.
अशा प्रकारचा हा अभूतपूर्व मोर्चा झाला. पंढरपूरच्या यात्रेसारखी गर्दी झाली होती. मी त्यावेळेलाही शब्द दिला होता की मी हा प्रश्न विधानसभेत मांडेल, माननीय मुख्यमंत्र्यांना भेटेल आणि मुख्यमंत्री महोदयांना भेटून बंजारा समाज हा आंध्र प्रदेशमध्ये एस टीमध्ये आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा एस टीच्या सवलती मिळाव अशा प्रकारची समाजाची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांना दोन वेळा भेटलो, धनगर समाजाचा प्रश्न आणि बंजारा समाजाचा प्रश्न एकत्रित मांडला. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला होता की अधिवेशनाच्या पूर्वी हायकोर्टाचे जज किंवा निवृत्त न्यायाधीश हायकोर्टाचे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमू आणि ही समिती तीन महिन्याच्या आत अहवाल शासनाला देईल. विधिमंडळात याचा कायदा करू, कॅबिनेटला त्याला मंजुरी घेऊ आणि केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवू आणि या समाजाला न्याय देण्यासाठी आंध्र प्रदेशप्रमाणेच महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला, धनगर समाजाला न्याय मिळावा अशा प्रकारची अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली होती. त्यांनी अधिवेशनामध्ये सामाजिक न्यायमंत्री यांच्याकडं मी भेटून निवेदनही दिलं होतं, त्यांनाही बोललो होतो, मुख्यमंत्र्यांनाही बोललो होतो. विधानसभेत प्रश्न लावला आणि तारांकित प्रश्न दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकच माझा प्रश्न लागला, एकमेव. आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की आम्ही निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमवलेली आहे आणि आम्ही तीन महिन्याचा याचा अहवाल तयार करू, शासनाची मान्यता घेऊ आणि या दोन्ही समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री आणि सरकार प्रयत्न करेल, अशा प्रकारचं आश्वासन सामाजिक न्याय मंत्र्यांनी विधानसभेच्या उच्च सभागृहात दिलेलं आहे. आणि या समाजाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या लढ्यामध्ये मी सहभागी आहे आणि जिथं जिथं केंद्रात आहे, राज्यात आहे, काम पडेल तिथं मी तुमच्यासोबत आहे. धन्यवाद.
हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या बंजारा समाजाचे आरक्षणाविषयी जे भावनेचे विषय मांडलेला आहे, आज खरोखरच म्हणजे बंजारा समाजाला आम्हाला असं वाटते की भाऊनी बंजारा समाजाला न्याय मिळेल आणि नक्कीच भाऊ न्याय मिळवून देणार. याच्यासाठी सर्व बंजारा समाज आणि माझ्या संघटनेच्या वतीने भाऊंचा आम्ही आज सत्कार करत आहोत. सत्कारच नाही, भाऊंचा याच्यानंतर आम्हाला आरक्षण मिळाल्यानंतर भाऊंना आम्हाला आम्ही नेहमी सर्व बंजारा समाज त्यांचा खूप ऋणी राहील आणि भाऊ आम्हाला आरक्षण मिळवून देतील आम्हाला विश्वास आहे.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.